युनिट ट्वेंटी फोर च्या बातम्या आणि पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा युनिट ट्वेंटी फोर न्यूज च्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या नमस्कार बंद तुछार। करू महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले राजमाता आईज्य देवी होळकर लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना वंदन करते प्रथमता नागरिक ही संरक्षण मंडळ विकासा आघाडीचे जे नगराध्यक्षपदाची उमेदवारी तुम्ही सर्वांनी मला दिली आपले लाडके नेते आमदार दादा नवदादा कुल तसेच आपले मार्गदर्शक प्रिनसुखजी कटारिया यांनी मला ही उमेदवारी दिली त्याप्रमाणे नागरिक संरक्षणचे अध्यक्ष आमच्या वडिलांसारखे मार्गदर्शक प्रेमसुखजी कटारिया तसेच भारतीय जनता पार्टी आर पी आय आठवले साहेब गट पी आर पी कवाडे साहेब गट व सामान्य सर्व मित्र पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानते मी सर्वसामान्य कुटुंबातून आले इथली बरीच जनता मला लहानपणापासून बघत आहे माझ जन्म माझं कर्म सर्व दौडमध्ये झालेले आहे त्यामुळे दौडकरांच्या पाहिले दौडकरांमध्ये सर्व जे जाती लुडी परंपरा ज्या चालत आलेल्या आहेत त्या सर्व मी जवळून पाहिलेल्या आहेत त्यामुळे या सर्व समाज घटकांची मला सेवा करायची आहे तुमची सेवा करायची आहे त्यामुळे तुम्ही मला मतरूपी आशीर्वाद द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करते ज्या गाळा जे दीनदयाळ आहेत जे गोरगरीब आहेत ज्यांच्यापासून आपल्या नगरपालिकेची जी योजना पोहोचलेल्या नाहीये त्या सर्वांना पर्यंत त्या योजना पोहचवायचं आहे सर्वांचा सर्वांगीण विकास करायचा आहे यासाठी मला दादा राहुल दादा कुल तसेच आपले मार्गदर्शक प्रेमसुखजी कटारिया यांचंही मार्गदर्शन मिळणार आहे आणि तसेच माझं कुटुंब जे वीर आणि कुलते हे तर समाजकार्यात अग्रेसर असतातच त्यांचंही मला मार्गदर्शन मिळणार आहे आणि ह्या सर्वांचं मार्गदर्शन घेऊन मला हा विकास करायचा आहे आणि ह्या विकासासाठी मला तुमच्या सर्वांची साथ हवी आहे जर तुम्ही मला मतरूपी आशीर्वाद दिला तर मी नक्कीच काहीतरी करून दाखवेल आणि मला विश्वास आहे की तुम्ही मला हा आशीर्वाद नक्की देणार आहे आणि मीही तुम्हाला आश्वासन देते की मी तुमचा विश्वास कधीच ना आज नागरी संरक्षण मंडळ भारतीय जनता पार्टी आर पी आय पीआरपी व मित्र पक्षांच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आणि सव्वीस नगरसेवकांच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आम्ही मागच्या दहा वर्षामध्ये विशेषतः मी विधानसभेला कामकाज सुरू केल्यानंतर अतिशय चांगलं काम केलेलं आहे लोकांच्यामध्ये केलेल्या कामाचं समाधान आहे आम्ही चांगले, चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी दिलेले उमेदवार स्वी स्वीकारण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचा अतिशय चांगला पाठिंबा असल्यामुळे या निवडणुकीमध्ये मतदार हा आमच्या या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी उभं राहील याची मला निश्चितपणे खात्री आहे मुद्देवर दौंड शहर हे जंक्शन आहे आणि वेगवेगळ्या जाती धर्माची मंडळी या ठिकाणी राहतात आणि बरेच वर्ष या ना त्या मार्गाने दौंडमधल्या सुविधांच्या विषयी लोकांची तक्रार असायची मी सांगितल्याप्रमाणे मागच्या दहा वर्षामध्ये वेगवेगळ्या सुविधा या परिसरामध्ये निर्माण करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे काही कामं प्रगतीपथावर आहेत काही पूर्ण झालेली आहेत आणि लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं जी काही गती आम्ही पकडलेली आहे चा, चा, ती अजून वाढवण्याची ही निवडणूक आहे आणि दोनच्या नागरिकांच्या ज्या विकासकामा संदर्भातल्या केंद्राच्या आणि राज्याकडून अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासंदर्भातली ही निवडणूक आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही त्याच्यामध्ये किती तुम्हाला काय विश्वास किती उमेदवार तुमचे लोकांचा प्रतिसाद पाहता लोक चांगला पाठिंबा आम्हाला देतील आणि चांगल्या फरकानं विजयी करतील अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे